निलंगा शहरासह दापका, मुबारकपूर, राठोडा, लांबोटा, केळगाव येथील लमाण तांड्यावर काँग्रेसचे नेते लाला पटेल यांच्या प्रमुख उपस्थितीत विविध सामाजिक, धार्मिक व विधायक कार्यक्रम हाती घेत श्री संत सेवालाल महाराज यांची 285वी जयंती उत्साहाने साजरी करण्यात आली. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात श्री संत सेवालाल महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून मोटरसायकल रॅली काढण्यात आली. यावेळी काँग्रेसचे नेते लाला पटेल, तालुका अध्यक्ष काँग्रेस अल्पसंख्याक सेल निलंगा दयानंद चोपणे, विलास माने, ग्रामपंचायत सदस्य दत्ता राठोड, बबन पठाण, बबलू जाधव, नाईक देवीचंद राठोड, कारभारी शिवाजी पवार, पुजारी कणीराम राठोड, जयंती अध्यक्ष सुधाकर राठोड, विकास आडे, किरण राठोड, सतीश राठोड, गणेश चव्हाण, कैलास आडे, अर्जुन राठोड, नितीन जाधव, मारुती जाधव, बबलू राठोड, विशाल राठोड, दिनेश आडे, हनुमंत राठोड, राहुल राठोड, राहुल पवार यांच्यासह महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. दापका तांडापासून निलंगा शहरातील मुख्य रस्त्यावरून श्री संत सेवालाल महाराज यांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात आली. यात वाजत गाजत जय सेवालालच्या घोषणा देत नृत्य सादर करत उत्साहात महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.